नमस्कार, आज आपण आडगाव बोंबे येथील प्लॉटवर आलेलो आहेत आणि आपल्यासोबत आडगाव बोंबे येथील बजरंग कृषी सेवा केंद्र यांचे वितरक आहेत. तर आपण जाणून घेऊया मायकोझूट या प्रोडक्टचे रिझल्ट कशा पद्धतीने आणि कशा पद्धतीने आहेत हे फील्डवरती.
तर सर, या प्रोडक्टचे रिझल्ट आपल्याला सांगायचे असल्यास तर प्रत्येक शेतकऱ्यांनी फक्त प्लॉट पाहावा आणि त्यावरूनच नक्की ठरवावं की Kan Biosys कंपनीचे मायकोज्यूट्स आता या प्लॉटला गेलेले आहे आणि आपण प्रत्यक्ष पाहू शकता व्हिडिओमध्ये की पांढऱ्या मुळ्यांची संख्या कशा पद्धतीने आहे. तर खरंच भरपूर काही असे मार्केटमध्ये आज नाव नाही सांगत, पण भरपूर असे ह्युमिक असेल, भरपूर मायक्रोरायझा असतील, पण अशा पद्धतीचे एक्सलंट रिझल्ट जर फक्त जर घ्यायचे असेल तर ते Kan Biosysचे मायकोज्यूट सोडूनच आपल्याला मिळतील. आणि प्लॉटची गिरणारीसुद्धा पाहू शकतो आपण की कशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप झाला. जे काही आपण सोडतो ते 100% अपडेटिंगचं काम ते मुळ्याद्वारे होते, आपल्याला माहीतच आहे. आणि झाडाचं जर मुख्य जर तोंड असेल तर ते म्हणजे पांढऱ्या मुळ्यांची संख्या, आणि ते शक्य आहे फक्त मायकोज्यूट्स या प्रोडक्टमुळेच. तर असं मी सर्वांना, सर्व शेतकऱ्यांनी सांगतो की हा डीलरलाही सांगतो की आपण तर दुसरं देतोच, पण खरंच शेतकऱ्याचा जर फायदा करायचा असेल, खरंच शेतकऱ्यांना जर उत्पन्नात वाढ करायची असेल तर Kan Biosysचंच मायकोज्यूट्स हे मुळ्यासाठी आपण वापरलेच पाहिजे आणि दिलेसुद्धा पाहिजे.
डीलर तसेच डीलर. धन्यवाद.
धन्यवाद.